आज आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात अ, स्वच्छताबद्दल अ, आपली सिटी क्लीनेस्ट सिटी आणि गार्बेज फ्री सिटी करण्यासाठी एक आगळा वेगळा स्वच्छताचा उपक्रम सुरू करतो आहे. याच्यामध्ये आपण सुमित अल्कोप्लास्ट अ, यांच्या व- अ, मदतीने पी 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 मॉडेलवर हे सुरू करतो आहे आणि महाराष्ट्रातला हे पहिला प्रकल्प चेन्नई मॉडेलवर आधारित एकंदरीत अ, असा आहे. अ, याच्यामध्ये आपण बेसिकली परफॉर्मन्स बेस्ड हे मॉडेल आहे. त्याच्यामध्ये फॉर्टी फाईव्ह स्वच्छताच्या मुद्द्यांवर आपण काम करणार आहोत. अ,
ओके, मी सुमित एल्कोप्लास्टमध्ये संचालक म्हणून कार्यरत आहे आणि आम्हाला कल्याण डोंबिवलीमध्ये आता घनकचरा व्यवस्थापन आणि शहर स्वच्छता करण्याची जी जबाबदारी मिळाली आहे, त्याच्यासाठी आम्ही गेल्या सहा महिन्यात पूर्णपणे सायंटिफिक मेथड यूज करून, प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून टेक्नॉलॉजी आयडेंटिफाय केली आहे की कोणत्या पद्धतीची मशिनरी, कोणत्या पद्धतीची मेकॅनिझम इथं आलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं आम्ही व्हेकल्सचं सगळी यंत्रणा उभी केली आहे. साधारणतः साडेतीनशे गाड्या वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये आपल्या या प्रोजेक्टमध्ये असणार आहेत आणि.